माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या वाढदिवसानिमित्त जालन्यात ट्रिमिक्स रस्त्याचे उद्घाटन. जालना विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या वाढदिवसानिमित्त शहरामध्ये ट्रिमिक्स रस्त्याचे उद्घाटन माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते पार पडलं. जालना शहरातील नारायणनगर भागात हे उद्घाटन पार पडलं. एकूण तीस लाख रुपयांच्या ट्रिमिक्स रस्त्याचे उद्घाटन सोहळा पार पडला. या रस्त्याच्या कामामुळे या भागातील रस्त्याची गैरसोय दूर होणार असून नागरिकांना अधिक सोयी उपलब्ध होणार आहेत. श्रावण भैया भुरेवाल आणि कपिल भुरेवाल यांच्या पुढाकारातून हे उद्घाटन सोहळे पार पाडले आहेत. त्यामुळे कैलास गोरंट्याल यांनी दोघांचेही आभार मानले. नऊ एप्रिल रोजी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा वाढदिवस आहे. त्या अनुषंगाने जालन्यातील विविध भागामध्ये कार्यकर्त्यांच्या वतीने माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा वाढदिवस विविध उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करण्यात येत आहे.
औचित्य साधून सन्मान्य आमचे मोठे बंधू श्रवण भुरेवाल, हक्काचा माणूस कपिल भुरेवाल या दोघांनी या वार्डात दोन उद्घाटन ठेवले. या अगोदर त्या रोडच्या पलीकडं दहा लाख रुपयाचं ट्रिमिक्स आणि आता इथं नारायणनगरमध्ये वीस लाखचा ट्रिमिक्स, या दोन्हीचा उद्घाटन माझ्या हस्ते झाला आणि निश्चितही दोघांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.